नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवर. वडापाव खायला सर्वांनाच आवडतो, तर हा वडापाव स्टेप बाय स्टेप कसा बनवायचा हे बघूया. यातील टिप्स आणि ट्रिकमुळे तुम्हाला वडापाव बनवणं खूप सोपे जाईल. सोबतच वडापावसोबत लागणारी लाल चटणीही बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला वडापाव बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये छोट्या चमच्याने 4 चमचे बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ. आता हे बेसन पीठ पाण्याने अगदी घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. वडापाव बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ साधारण 10 ते 15 मिनिटं अगोदर भिजवायचं आहे, जेणेकरून त्यातील गाठी राहणार नाही. बेसन पीठ छान मिक्स करून घेऊयात. जर यामध्ये गाठी राहिल्या असेल तर 10 ते 15 मिनिटांमध्ये त्या मुरून जाईल. आता हे बेसन पीठ साईडला ठेवून देऊ. आता आपण वडे बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवले, एक माप भरून तेल, त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकून घेऊयात. वडे बनवण्यासाठी 4 ते 5 आलू उकडून घेतले होते. आता यामध्ये 1 चमचा धनिया पावडर. वडे बनवण्यासाठी मी एक वाटण तयार केलं होतं, त्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरा आणि मोहरी टाकली होती. या वाटणाने वडापावला खूप छान टेस्ट येते, तर हे वाटण नक्की बनवा. आता यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकून घेऊ. आता हे सर्व मसाले छान शिजवून घेऊयात. अगदी हॉटेलसारखा वडापाव आपण घरीच बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, तर एकदा नक्की बनवून पहा. आता मी इथे 4 ते 5 बटाटे उकडून घेतले होते, ते या मसाल्यामध्ये घातले आणि मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेऊयात. आता ही चटणी साधारण 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बटाटे हे आधी शिजले असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. मसाल्यामध्ये बटाटे छान मिक्स करून घेऊ आणि थोडी वरतून कोथिंबीर घालूयात. पूर्ण बटाट्याची चटणी तयार झाल्यानंतर यामध्ये अर्ध लिंबू घालू. लिंबाने वडापाव चटपटीत असा लागतो. आता बनवलेल्या बटाट्याच्या चटणीचे आपण या पद्धतीचे वडे तयार करून घेत आहोत. वड्यांची साईज छोटी मोठी अशी करू शकता. तर सर्व वडे मी तयार करून घेतले. आता हे भिजवलेलं बेसन परत एकदा फेटून घेऊयात. अगदी एकसारखं असं बेसन झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता हे वडे बेसनामध्ये भिजून आपण कढईमध्ये सोडून घेऊयात. अगदी बाहेर गाड्यावर मिळतात तसे वडे आपण घरीच तयार करत आहोत. आपला वडा तेलामध्ये विरघळत नाही किंवा जास्त तेलही पित नाही. तर या पद्धतीने वडापाव घरीच नक्की बनवून पहा.
परत एकदा ही पद्धत दाखवते. बेसनामध्ये वडा डीप केला आणि हातावरती उचलला. वरच्या साईडचं थोडं बेसन साईडला केलं, जेणेकरून कढईमध्ये टाकले असता वडा छान तळला जाईल. तर अशा पद्धतीने कढईमध्ये बसेल तितके वडे आपण कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. पाहू शकता परफेक्ट गाळ्यावरती मिळतात तसे आपले वडे तयार आहेत. वडापाव परफेक्ट आणि टेस्टी बनण्यासाठी 2 ते 3 टिप्स मी परत एकदा सांगते. बेसन भिजवल्यानंतर 10 ते 15 मिनिट मुरत घालायचं, जेणेकरून त्यामध्ये गाठी राहणार नाही. दुसरी टीप म्हणजे बटाट्याची चटणी बनवते वेळी त्यामध्ये वाटण अवश्य घाला. आता या वडापावसोबत खाण्यासाठी आपण लाल चटणी बनवणार आहोत, तर ती कशी बनवायची ते पाहूयात. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतले. त्यामध्ये लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ, जिरं, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं धनिया पावडर टाकून छान मिक्स करून घेऊयात. हवं तर यामध्ये तळलेलं बेसनही घालू शकता, आपण इथे ते स्किप केलेलं आहे. तरी मिक्सरमधून चटणी छान वाटून घेतली. छान बारीकसर चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. आता पाहूयात घरीच बनवलेला वडापाव कसा सर्व करायचा ते. सर्वप्रथम पाववरती चटणी ठेवून घेतली, त्यानंतर वडा ठेवला, परत एकदा चटणी आणि वडापाव बंद करून घ्यायचा. तर अशा सोप्या पद्धतीने दोन्ही वडापाव सर्व केलेले आहेत. सोबतच आपण मिरची तळणार आहोत, तर पाहूयात मिरची कशी तळायची ते. अगदी डीप डीप करून आपल्याला मिरची तळायची आहे, जेणेकरून ठसका होणार नाही. तर अशा सोप्या पद्धतीने गाळ्यावर मिळतो तसा वडापाव घरीच तयार आहे. तर एकदा नक्की बनवून पहा, अतिशय चविष्ट चटपटीत असा वडापाव तयार आहे. रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.